फोन कर तिला म्हणा, पाचदा फॉलो झालं, शेवटी मला साहेब ओरडले, मला तुमच्यामुळे मला ओरडले असं त्याला तिला बोल. तिला एका मॅटरला लवकर यायला तिच्या तिच्या बापाचं.
नमस्कार, सारिकाज आर्ट फंडामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आले घाटकोपर येथे. मी आज आले आहे दुर्गा परमेश्वरी मंदिर घाटकोपर येथे. इथे खूपच सुंदर डेकोरेशन केलंय, ते यूट्यूबवर मी बघितलं आणि ते बघण्यासाठी मी इथे आले. ते मी आता तुम तुम्हाला सुद्धा दाखवणार. ही आहे दुर्गा परमेश्वरी देवी, पूजा करत आहेत भाविक. श्री दुर्गा परमेश्वरी मंदिर घाटकोपर. मंदिराच्या दोन्ही बाजूला देवतांची रूपं दाखवलेत. मा शैलपुत्री, मा ब्रह्मचारिणी, मा चंद्रघंटा देवी, मा कृष्णा मांडा, मा स्कंदमाता सिंहारूढ आणि मांडीवर बाळ आहे. दोन्ही बाजूला पहारेकरी अगदी जिवंत वाटतात. या बाजूला आहे मा कात्यायनी देवी, गायीवर आरूढ असलेली मा महागौरी देवी, महालक्ष्मी मातेच्या रूपात आहे मा सिद्धदात्री देवी. प्रवेशद्वाराच्या वर आहे सिंहारूढ दुर्गा देवी आणि तिच्या मागे देवीचं विराट रूप दाखवलं आहे. खूपच सुंदर. छान भजन आणि कीर्तन चालू आहे. स्त्रिया ताल धरून नाचत आहेत भजनाच्या तालावर. खूपच सुंदर वातावरण निर्मिती. साईडला सुंदर शिवमंदिर आहे. छान डेकोरेशन केलंय फुलांचं, फुलांचं छान डेकोरेशन. येथे अतिशय सुंदर चलचित्र केली आहेत, ती आपण बघूया. देवीचे सर्व हात हलत आहेत. इथे रामायणातील युद्धात रावण आणि रामाच्या युद्धात लक्ष्मण मूर्छित झाला आणि तेव्हा द्रोणागिरी पर्वत उचलायला हनुमान गेला. ते किती सुंदर दाखवलंय बघा, अगदी रिअलिस्टिक, खरं वाटतंय असं दाखवलंय.
तो बघा हनुमान किती जिवंत वाटतोय ना. खूपच छान चलचित्र आहे हे. देवीचे सर्व हात हलत आहेत, अगदी वाघाचा चेहरा सुद्धा हलतोय. किती जिवंत वाटते पहा देवी. शिवशंकराचा नंदी पहा कसा डोकं हलवत आहे आणि शिवाचे नेत्र पहा कसे उघड उघड आणि झाप होत आहेत, उघडले जात आहेत, मिटत आहेत. किती सुंदर केलं आहे हे सर्व. कृष्ण बासरी वाजवता वाजवता डोलत आहे. कलाकाराची कमाल आहे ही. शिवशंकरांचा नाग, शिवशंकर डोळे उघडत आहेत आणि त्यांच्या जटातून जटांतून पहा गंगा माया, गंगा मैया कशी बाहेर येत आहे, गंगा नदी. डमरू सुद्धा डोलत आहे. अतिशय सुंदर कलात्मक चलचित्र आहे ती. इथे पहा ढोलकावर राधाकृष्ण टिपऱ्या खेळत आहेत, गरबा खेळत आहेत. किती छान. आणि इथे पहा आपला कन्हैया मटकी फोडून दही खात आहे. एकटा खात नाहीये, त्याच्या मित्रांना पण देतोय. पहा कसं आहे, दही दूध लोणी खातायत. श्रीकृष्ण डोलत डोलत बासरी वाजवतोय आणि राधा तल्लीन होऊन ऐकते. अगदी जिवंत सुंदर रंगीबेरंगी देखावा, उत्कृष्ट कलाकुसर. यशोदा माता इथे डेऱ्यात ताक घुसळत आहे. मोर छान नृत्य करत आहे. कृष्णाचे आई वडील सुद्धा इथे दाखवले आहेत. हे सुद्धा चलचित्र आहे. राधाकृष्णांचा रास पहा कसा रंगात आलाय. माझं मन अगदी प्रफुल्लित झालं हे चलचित्र पाहून. पूर्ण रस्त्याला त्यांनी रोटेटिंग लाईट्स केलेत. आपल्याला इथे वाहनांची गर्दी सुद्धा दिसून येईल. वाहता रस्ता आहे. अतिशय सुंदर डेकोरेशन केलंय. फिरते लाईट्स आहेत, फिरतात ते लाईट्स. फिरत्या लाईट्सचे कलरफुल डेकोरेशन फारच सुंदर दिसत आहे. अंधारात देवीच्या प्रवेशद्वारासमोरच हनुमान आहे, त्यांच्या हातात राम श्रीराम आहेत आणि एका हातात चिपळ्या आहेत. भाविकांची गर्दी वाढत आहे.
देवी आईचा उदो उदो. येथे आपल्याला दिसत आहे हनुमंताची गदा आणि येथे आहे हनुमान. अजूनही चलचित्र चालू झालं नाहीये, पण आता मला ट्रेन पकडायची आहे, त्यामुळे मला आता जाणं भाग आहे. ते सुद्धा फारच सुंदर निर्माण केलं आहे. जय श्रीराम. रस्त्याच्या पलीकडे आपल्याला दिसत आहे श्रीराम, लक्ष्मण, द्रोणागिरी पर्वत घेतलेला हनुमान, देवी आई आणि इथे सुद्धा हनुमान दिसत आहे. रामायणातील दृश्य अगदी यथादर्शी तयार केलं आहे येथे, सेम टू सेम. या सर्व देव्या आपण आत्ताच बघितल्या मगाशी. प्रवेशद्वारावर एका बाजूला सरस्वती आई, एका बाजूला लक्ष्मी माता दिसत आहे, आशीर्वाद देत आहे. जय दुर्गा मा, जय दुर्गा माता. नवदुर्गांचं अतिशय सुंदर दर्शन येथे आपल्याला घडते. देवी आई आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच सदिच्छा व्यक्त करते. जय दुर्गा परमेश्वरी देवी. आपण सुद्धा शक्य झाल्यास या मंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद. अशा नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.